हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. तर मी इथे यात्रेला आलेले आहे. तर इथे पीरबाबांची जी आहे तिथे यात्रा असते. तर दरवर्षी ही यात्रा खूप मोठी भरते आणि खरं मुलांसाठी मी इथे यात्रेला नक्की त्यांना घेऊन येते, कारण माझ्या मुलांना ही यात्रा खूप आवडते आणि ही आमच्या गावची यात्रा आहे. कारण आता आम्ही इथे शिफ्ट झालेलो आहोत आणि हेच आमचं गाव झालेलं आहे आणि त्यामुळे मुलांना मी दरवर्षी इथे न चुकता यात्रेला घेऊन येते. पहिल्या दिवशी येते किंवा दुसऱ्या दिवशी येते. साधारण मला वाटतं की 3 ते 4 दिवस यात्रा खूप मोठी भरते आणि खूप छान धमाल होते यात्रेमध्ये. तर आता आम्ही दर्शनाला आलेलो आहोत. तर इथे जे पीर बाबा आहे तर इथे आम्ही त्यांच्या दर्शनाला आलेलो आहोत. तर ममदापूर या गावामध्ये इथे ही यात्रा भरते. खूप मोठी जनसंख्या असते इथे यात्रेला आणि खूप मोठी यात्रा भरते. तर मी माझ्या तीनही मुलांना इथे दर्शनासाठी घेऊन आलेले आहेत आणि आम्ही पण इथे दर्शन करायला आलेलो आहोत. तुम्ही बघा, मंदिरामध्ये सजावट ही खूप सुंदर आहे आणि अगदी सगळीकडे लाईट वगैरे लावले आहेत. खूप जास्त प्रकाश रोषणाई इथे केलेली आहे आणि खरं तर वेगळं आणखीन पण त्यांचं जे ढोल ताशाचं वातावरण, मिरवणूक असते, त्यांच्या मिरवणुकीला मी नव्हते कारण कालची मिरवणूक होती. म्युझिक कुठलं असतं काही हे आता माझ्या लक्षात नाही आहे, पण दरवर्षी मी या यात्रेचे व्हिडिओ बनवते. तर इथे आम्ही इथे जो आहे प्रसाद आणलेला होता आणि इथे गोड भाताचा नैवेद्य चालतो या देवाला. तर आम्ही इथे गोड भाताचाच नैवेद्य आणला होता. तर बघा किती सुंदर दिसते इथे हे आणि हे बघून खूप छान वाटतं, मनाला अगदी प्रसन्न वाटतं. तर इथे सगळ्या कास्टचे लोक इथे यात्रेला येत असतात. आमच्या गावामध्ये मी जरी मराठी असले तरी पण आम्ही सगळे मिळून इथे मराठी, माळी, जय भीम सगळ्या समाजाचे लोक आवर्जून या यात्रेला येतात. इथे धार्मिक जे म्हणतो ना आपण, इथे धार्मिक बंधन बिलकुल नाही आहे, कोणीही यात्रेला येऊ शकतो. तर आर्यन इथे प्रसाद वाटतो आहे, गोड भाताचा नैवेद्य आहे आणि ते सगळेजण जे आहे ना गोड भाताचा नैवेद्य एकमेकांना देत असतात. तर त्याच पद्धतीने जे आहे इथे हा नैवेद्य मी इथे बनवलेला आहे. अगदी घाईघाईमध्ये हा नैवेद्य माझ्याकडनं बनलेला आहे आणि इथे मी नारळाचा जो गोड भात आहे तो बनवलेला आहे. दर्शन मी इथं मुलांचं झालेलं आहे. आता इथे जे आहेत आदितीचे पप्पा, आर्यन आणि अंश हे तिघंच आतमध्ये जाऊ शकतात. इथे महिला ज्या आहेत आतमध्ये जात नाहीये. आणि मी फक्त मला वाटतं की हे जे पीरबाबाचं मंदिर आहे ह्याच मंदिरामध्ये मी पहिल्यांदा म्हणजे यात्रेला जर आहे ना मी इथं आलेले आहे. तर ही माझी तिसरी यात्रा जरी असली तरी इथेच मी आलेले आहेत. आणि दुसरी जिकडं आपण बघतो की पीर त्यांची दरगाह वगैरे असतात, मग तिथं मी काही गेलेले नाही आहे. तर मी इथेच येत असते दरवर्षी. तर इथे बघा किती छान आहे. बाहेरच्या बाजूने पण खूप छान अशा फुलांची सजावट केलेली आहे, फुलं खूप सुंदर आहे आणि इथे डेकोरेशन खूप छान आहे. डेकोरेशन मला खूप आवडतं, कुठलंही डेकोरेशन मनाला असं खूप छान वाटतं बघायला. आणि हे पण बघा डेकोरेशन मागच्या वर्षीपेक्षा देखील या वर्षीचं डेकोरेशन जबरदस्त आहे आणि खूप सुंदर आहे. तर आर्यन आणि अंश इथे पळत आहे तिकडून तिकडे, त्यांना खूप आनंद झालेला आहे. तर आता आम्ही इथे एका जागी बसणार आहोत. बसल्यानंतर आम्ही त्यांना यात्रेला काय काय आहे ते पण बघणार आहोत. शक्यतो मी यात्रेमध्ये इथे खूप छान ज्वेलरीज येतात, सुंदर सुंदर अशा बांगड्या येतात, खूप सगळं काही येतं. तर आदिती पण इथे प्रसाद वाटत आहे. दोघांनी इथे प्रसाद वाटलेला आहे. तर आम्ही सगळं जे आम्ही खरेदी काहीच केलेली नाही आहे, कारण ह्यावर्षी मी काहीच खरेदी करणार नव्हते आणि मुलांना मी घरीच सांगितलेलं होतं की खेळण्या वगैरे अजिबात घ्यायच्या नाही, खेळण्या मागायच्या नाही आहे. तर आदिती इथे खेळत आहे. तर काही जम्पिंग काहीतरी नाव होतं याचं, मला नाव याचं आठवत नाही आहे. पण मग हे जे आहे ना, हे खेळण्यासाठी मुलं इथं आलेले होते. तर आर्यन बघा किती एन्जॉय करतोय. आर्यनला खूप आवडतं एन्जॉयमेंट करायला आणि अंश कुठली गोष्ट जी आहे ना, तर खूप मनापासून करतो. ते बघा. आणि आदिती आता मोठी झालेली आहे. तर साधारण मी असं ऐकत असते की आता मुलांना जे आहे ना असं मुलींना खेळून देऊ नका, मुलींना बाहेर नाही जाऊन द्यायचं असं. पण मला वाटतं की नाही, माझ्या आदितीने सगळं एन्जॉय केलं पाहिजे. जोपर्यंत मी तिच्याबरोबर आहे ना तोपर्यंत आपले मुलं आपण सेफली असतात. तर बाकीचे मी खूप ऐकलेलं आहे नाही की मला पण असं सांगण्यात येतं की नाही, मुलांना असं खेळून द्यायचं नाही आहे, मुलींना बाहेर पडून द्यायचं नाही आहे, मुलींना कसं आपल्याजवळच उभं करायचं आहे, मुलाची जात नाही आहे. तर मी त्याच्या एकदम ऑपोजिट माझा विचार आहे पर्सनली की आदिती सध्या तरी आठवीलाच आहे आणि एवढे सगळे दडपण आपण मुलांवरती नाही आणायचे. तर अजून दहावीपर्यंत तिला जसं तिचं बालपण आहे तर ती खेळू शकते, एन्जॉय करू शकते. तिला पण वाटत असेल, कारण तिच्या लहानपणी पण मी तिला इथे घेऊन आलेले नव्हते. आता हे मी इथं आलेले आहे तर 3 वर्षानंतरच इथे मी 3 वर्षापासून आलेले आहे आणि दरवर्षी मी तिला इथे बोलते, पण ती मागे गेली नव्हती. पण ह्या वर्षी मी तिला खूप फोर्स केला की नाही, तू जा आणि तू पण एन्जॉय कर, कसं वाटतं काय, 1-2 राऊंड घे आणि खाली ये. पण मग तिला खूप आवडलं आणि तिने मुलांबरोबर खूप छान पद्धतीने तिने पण एन्जॉय केला आणि तीनही मुलांनी इथे खूप सुंदर पद्धतीने जे आहे तर इथला जो आहे हे पूर्ण आहे, मला वाटतं की 15-20 मिनिटं हे खेळलेले असतील. आणि याचं तिकीट पण काही जास्त नव्हतं, मला वाटतं 40 एक रुपये, पण 40-50चं तिकीट असेल. आणि तिकीटच्या मानाने तर मुलं जास्तच वेळ खेळले होते, कारण मी इथे शूटिंग काढत होते मुलांची. मला जे आहे ना शूटिंग काढावेच लागते, कारण मी कुठल्याच गोष्टीची शूटिंग ठेवत नाही आहे. मला खूप आवडतं शूटिंग काढायला. आणि त्याच्यानंतर जेव्हा मी चॅनल चालू केलं तर माझ्या मोबाईलमध्ये ऑल सगळ्याच गोष्टींची शूटिंग असतात, त्याच्यामुळे काय होतं की माझं एडिटिंग पण होतं आणि चॅनलला एक व्हिडिओ पण मिळून जातो. आता तर यांचे जे पप्पा आहे ना ते एका साईडनी जाऊन उभे आहेत आणि त्यांचं त्यांचं ते मोबाईल बघत आहे. पण त्यांनी सांगितलं की मुलांना जेवढा वेळ काय खेळायचं आहे ना ते खेळू दे, मुलांना मस्तपैकी एन्जॉय करू दे आणि मुलं आनंदी असणं खूप गरजेचं आहे. तर मुलांची आता एक्झाम चालू होणार आहे. तर हा व्हिडिओ माझा खरं तर जुना आहे, खूप नवीन नाही आहे. I think मला वाटतं की हा व्हिडिओ माझा फेब्रुवारीचाच असावा. आणि मी म्हटलं होतं की माझं चॅनलचं काम खूप दिवसांचं थांबलेलं आहे, तर त्यातलाच हा एक भाग होता. व्हिडिओ इतके काढलेले होते पण मन अजिबात नसायचं. पण आता मी पुन्हा तयार केलेलं आहे, माझं माइंड फ्रेश झालेलं आहे आणि आता मी सगळ्या चॅनलला जे आहे ती धडाक्याने सुरुवात करणार आहे.
आणि मी एक नाही दोन नाही तर 3 ते 4 चॅनलला लवकरच आपली सुरुवात होणार आहे आणि चॅनलवरती व्हिडिओ पण आपले रेग्युलर पडणार आहे. तर आठवड्यातून 3-4 व्हिडिओ माझे ह्या चॅनलवरचे सुद्धा राहणार आहे. हा माझा फॅमिली या बिझनेसचा चॅनल आहे. तर लवकरच आपले बिझनेसचे व्हिडिओ पडणार आहेत आणि चांगल्या क्लॅरिटीनुसार येणार आहे. नवीन मोबाईल जो आहे तर मी अजून पण मी कार्ड टाकलेलं नाही मोबाईलमध्ये दुसऱ्या. तर मला खरं तर ना हा मोबाईल खूप आवडतो, त्यामुळे मला माझ्या या मोबाईलमधनं दुसऱ्या मोबाईलमध्ये कार्ड टाकायचं म्हटलं ना तर खूप ॲप जे आहे ना पटकन येत नाही आहे पुन्हा. तर असं माझ्या मोबाईलवरती नेहमी घडतं की पहिले त्या मोबाईलमधले ॲप डिलीटच करावे लागतात आणि मग या मोबाईलमध्ये येतात, खूप प्रॉब्लेम्स येतात, म्हणून यूट्यूब लॉग इन करावं लागतं. म्हणून मी हाच मोबाईल जो आहे ना तर जवळ ठेवलेला आहे आणि लवकरच मी चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येणार आहे. आता हे जे आहेत हा माझा फॅमिलीचा व्हिडिओ आहे. तर खरं तर हा बिझनेस रिलेटेड व्हिडिओ नाही आहे, पण हा व्हिडिओ मी माझ्या मुलांना आठवण म्हणून की तुम्ही इकडं लहान असताना इकडे इकडे गेले होते आणि बघ आर्यन तू असा एन्जॉय केला होता ना की बस. आदिती तू पण बघ, त्यावेळेस तू 8th स्टँडर्डला होती आणि तू पण खूप छान मुलांबरोबर मिक्स व्हायची आणि मुलांना तू खेळवायची. तर अंशला आदिती खूप छान कॅरी करते, खूप सांभाळते छान. तर दोनही मुलांना आदिती पहिल्यापासून खूप जीव लावून, खूप मोठी बहीण असल्याचं ना ती पुरेपूर असं सगळ्या गोष्टी त्यांना हँडल करून घेते. कधी कधी तिला पण राग येतो, राग आल्यानंतर ती पण काही दोघांना सोडत नाही आहे, पण मग ती खूप मॅनेज करते, माझ्या हिशोबाने तरी ती मॅनेज करते. आणि मुलींनी पण ना त्यांचं त्यांचं स्वतंत्र आयुष्य जे आहे ना तर ते आईवडिलांबरोबर जगणं खूप महत्त्वाचं आहे. आणि खूप त्यांच्यावरती बंधनं म्हटलं ना तर बंधनं असणं गरजेचं आहे, पण ते त्या त्या वेळेतच ते बंधनं असणं गरजेचं आहे. आणि कंटिन्यू बंधनं बंधनं म्हटल्यानंतर मुलं बोर होतात. आता मी ठरवलेलं आहे की मुलांना बाहेर न्यायचं, एन्जॉय खूप खेळायचं मुलांबरोबर, पण आपण पण थांबायचं आणि मुलांना काय करायचं त्यांच्या हिशोबाने थोडा वेळ पण खेळून द्यायचं. आता माझ्या आसपास जे आहे ना तर गार्डन अजिबात नाही आहे. गार्डन जर इथे कुठे असतं ना तर मी मुलांना आठवड्यातून एकदा गार्डनिंगला घेऊन गेले असते. तर हे बघा इथे जम्पिंग काय नाव आहे याचं पण नाव मला यांची नाव आठवत नाही आहे खरं तर. तर इथे मुलांनी जे आहे ना तो खूप मस्त एन्जॉय केलं होतं. आदितीला पण मी इथे म्हटलं की नाही तू खेळ आणि हे तू खेळलं पाहिजे, तू कर ह्या वर्षी तुला ना वाटतंय की तू पुढच्या वर्षी तुला वाटतं की मी मोठी झाली, मी हे कसं खेळू, तर असं नको वाटून देऊ. आणि त्यामुळे मी अगदी वेळेत संध्याकाळचा म्हणजे अगदी रात्रीचा टाईम काढून इथं आले होते, कारण कोणी बघितलं कोणी काय म्हटलं आणि म्हणतात, मी हे ऐकलेलंच आहे की नाही नाही हे उड्या मारणं ठीक नाही आहे असं मला ऐकायला येतं. मग मी काय करते की माझ्या हिशोबाने आम्ही दोघं मुलांना घेऊन जातो आणि हे तीनच मुलं इथे खेळतात, बाकी चौथं जे आहेत आम्ही आसपास कोणी आहे नाही आहे, तर आम्ही आमचं आमचं जातो आणि मुलांना घेऊन यात्रेतून रिटर्न येत असतो. तर ह्या वर्षी आम्ही खूप सगळं आवरून गेलेलो होतो. आणि यावर्षी जे आवरलेलं होतं तेव्हा जे फक्त पोल्ट्री फार्मिंगचे मला वाटतं जे पिल्लं होते ते पण छोटे होते, आपले कोंबडीचे पिल्लं पण छोटीच होते. आणि कोंबडीच्या पिल्लांना काय लॉक करून आम्ही इथून निघून गेलो होतो. संध्याकाळची वेळ असल्यानंतर काय वाटत नाही आहे. आणि दिवसभर कसे ओपन पोल्ट्रीमध्ये पिल्लं असतात, त्याच्यामुळे दिवसभर कुठे जायचं म्हटलं ना तर जीव लागलेला असतो की पिल्लं बाहेरच आहे आणि ऊन असतं. आणि खूप कसं असतं की आम्ही असल्यानंतर पिल्लं आम्ही सावलीच्या साईडनी, उन्हामध्ये जर असलं ना तर सावलीच्या साईडनी करतो. पण आता उन्हाळा पण नव्हता, कारण हा व्हिडिओ पण 2 महिन्यापूर्वीचा आहे. अगदी सावली सावली होती आणि थंडी पण भरपूर होती. तरी अशा पद्धतीने जे आहे माझ्या गावची यात्रा ही अशी भरते. आणि ज्वेलरीचं जर म्हटलं ना, खूप सुंदर ज्वेलरीज असतात. आणि मी इथून काय खरेदी केलं होतं तर मी इथून 3 ते 4 बांगड्यांचे सेट खरेदी केले होते आणि 50 रुपयाला 4 बांगड्या असे हे सेट मी ते खरेदी केलेले होते. मुलांना एकही टॉयज मी खरेदी केलेली नव्हती, मी फक्त माझ्यासाठी आणि आदितीसाठी इथे ज्वेलरी घेतलेली होती. आणि तिला काही हवं असेल, तिला गळ्यातले हार हवे असतील, तुला जे आवडलं ना ते तुला घे म्हटलं. अगदी 2-4च वस्तू घेतल्या आम्ही, जास्त मी घेतल्या नाही. मी मला बांगड्या घेतल्या आणि आदितीसाठी मी काहीतरी क्लिप्स घेतले, तिला जे आवडतं ते. आणि आता आमची खरेदी एवढीच झाली, कारण आम्हाला जास्त खरेदी करायची नव्हती. तर मुलांनी पण खूप इथे मुलं उड्या मारून मारून थकले असावेत आता असं मला वाटतंय. आणि इथे आम्ही भेळ खाऊ काय काय असं गोडी शेव रेवड्या जत्रेमध्ये एवढ्या सगळ्या जिन्नस जे आहे ना ते आम्ही घेतोच घेतो. तसे जम्पिंग करता करता तिथे एक फुटाण्यावाला होता, तिथे कुणी गिराईक नव्हतं. मग मी तिथून यांना 4 ते 5 फुटाण्याचे जे पॅकेट आहे ते आणायला लावले. आणि फुटाणे जे आहेत गरम गरम जे आहेत फुटाणे आणि शेंगदाणे असे मिळून आम्ही 50 एक रुपयाचं तिथून खरेदी केली. का मला खरेदी करायची नव्हती, पण मी म्हटलं की खूप उशीर झालेला आहे आणि मला वाटलं की यांचं गिराईक अजूनही झालेलं आहे की नाही, म्हणून मी यांना म्हटलं की नाही आपण तिथूनच घेऊया काहीतरी. मग आम्ही तिथून खारे शेंगदाणे घेतले आणि फुटाणे असं आम्ही 50च रुपयाचं घेतलं, कारण त्यावेळेस पैशाचा पण माझ्याकडे की मी कमीच खर्च करणार असं ठरवून गेलेले होते. बाकी मी रेवड्या, गुडशेव, भेळ, पेढे आणि हे सगळं जत्रेमध्ये आवर्जून मी घेत असते, कारण मुलांना वाटावे की घरी जत्रा आहे आणि घरची जत्रा अशी असते, घरी जत्रेला असं असं खायला असतं, तर हे मुलांना कळावं वाटावं आणि मुलांना आठवणीत राहावं म्हणून. तर अशा पद्धतीने मी माझा व्हिडिओ इथे संपवते. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. चला टाटा आणि बाय बाय.